शहरातील व देंगलूळ तालुक्यातील सर्व माझे मायबाप जनतेना विनंती करण्यात येते की येणाऱ्या तीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराज फुकल्यापासून तर उपजिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत या ठिकाणी आंदोलन व मोर्चा काढण्यात येणार आहे तरी सर्वांना मी विनंती करतो की या भव्य विराट मोर्चामध्ये आपण सर्वजण सामील होऊन या ठिकाणी सर्वांनी सहकार्य करावे व तसेच या गेल्या आपण पाहिलो की आज देगलू तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी ढगपुटीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे व तसेच शेत तसे शेतमजुरांचं शेत सुद्धा आज शेत सुद्धा काम भेटत नाही त्यांच्या घर पडलेले आहेत अनेक संसार उद्वस्त होत उद्वस्त होत चाललेले आहेत त्यामुळं हे आंदोलन काढण्याचं काम आम्ही सर्व काँग्रेस पक्षाकडून या ठिकाणी करण्यात येणार आहे तरी ये सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे ही सर्वांनी विनंती करतो महाराष्ट्र दिनांक तीस सप्टेंबर मंगळवारी सकाळी ठीक अकरा वाजता देगलूर काँग्रेस पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर येथून भव्य असे आक्रोश मोर्चेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या आक्रोश मोर्चाचे प्रमुख मागण्या आहेत आपल्या सगळ्यांना कल्पना आहे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी व ढगपुटी सदृश्यामुळे शेतकऱ्यांचे आतोनात नुकसान झालेले आहे या नुकसानीची भरपाई ही सांगली व कोल्हापूरच्या धर्तीवर शेतकऱ्यांना केली जावी आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांसोबतच शेतमजुरांची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसानी झालेली आहे म्हणून शेतमजुरांना सुद्धा नुकसान भरपाई देण्यात यावी आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली जावी आणि अत्यंत महत्वाचं आहे जे संपूर्ण ग्रामीण असो किंवा शहरवासियांच्या नागरिकांच्या अत्यंत महत्वाचा विषय आहे की ते एम सी बी जे आता साधारणतः जम्पिंगच्या नावावर किंवा नव्या मीटरच्या नावावर स्मार्ट मीटरच्या नावावर जी काही नागरिकांची लूट केली जात आहे ती लूट तात्काळ थांबावी या प्रमुख मागण्यांसोबतच नगरपालिकेच्या वतीने जन्ममृत्यू प्रमाणपत्रासाठी जी काही दिरंगाई होती आहे अशा सर्व ग्रामीण व शहरी भागातल्या नागरिकांच्या प्रमुख मागण्यांच्यासाठी हे आंदोलन भव्य असं आंदोलन आम्ही आयोजित केलेलं आहे त्यामुळे देगलूर व परिसरातील सर्व नागरिकांना शेतकऱ्यांना शेतमजुरांना आव्हान आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने तीस सप्टेंबर रोजी सकाळी ठीक अकरा वाजता देगलूर येथील छत्रपती शिवाजी स्मारक स्मारकाजवळ जाऊन हे आंदोलन यशस्वी करावे ही विनंतीचा वाघ या चॅनलला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा